OOAcademy पुणेमध्ये सगळ्यांचं या ठिकाणी आपलं स्वागत आहे. तर आज या ठिकाणी मी मुद्दामून खास तुमच्यासोबत आलेला आहे. बऱ्याचशा अशा कमेंट्स आलेल्या आहेत की ज्या कमेंट्समध्ये मला हे मोजके 5 प्रश्न या ठिकाणी भरपूर वेळा विचारण्यात आलेले आहेत आणि बऱ्याच जणांच्या मनात हे या ठिकाणी 5 प्रश्न आहेत. तर या 5 प्रश्नांची उत्तरं आपण स्टेप बाय स्टेप एक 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 आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की हे चॅनल तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती एनी टाईम अपडेट्स तुम्हाला काय देत राहणार आहे. तर या ठिकाणी प्रत्येकानं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कृपा करून कमेंट करू नका, कृपा करून मला व्हॉट्सअपला कमेंट करा. काय करा, मला व्हॉट्सअपला कमेंट करा, कारण की यूट्यूबला भरपूर अशा कमेंट येत असल्यामुळे मी प्रत्येक कमेंटचं तुम्हाला काय देऊ शकत नाही, उत्तरं देऊ शकत नाही. म्हणून तुम्ही कृपा करून व्हॉट्सअपला मेसेज करा, जेणेकरून तुमचा जो काही प्रश्न असेल तो मी त्या ठिकाणी पाठवणार आहे. बरेचसे प्रश्न आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अर्धवट व्हिडिओ पाहू नका, कारण की या ठिकाणी जर अर्धवट व्हिडिओ पाहिला तर अर्धवट माहिती काही उपयोगाची नाही. मी सगळी माहिती सांगणार आहे की रिस्पॉन्स शीट कधी मिळणार आहे, निकाल कधी लागणार आहे, ज्यांची परीक्षा बाकी आहे पेसांची ती परीक्षा कधी होणार आहे, तसंच जे 520 पदांची जाहिरात आहे ती कधी येणार आहे आणि या ठिकाणी त्याला क्वालिफिकेशन काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी डिपार्टमेंटलची परीक्षा आता येऊ घातलेली आहे, डिपार्टमेंटच्या फॉर्मची या ठिकाणी सुरुवात होऊ घातलेली आहे. कोर्टाची जे केस आहे ते या ठिकाणी अजून त्याचं अपडेट नाही, तरीसुद्धा तुम्ही सिलेबस बघू शकता. हा सिलेबस आहे आणि अंतर्गत सरळ सेवेसाठी हा सिलेबस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर घेण्यापूर्वी आपण या ठिकाणी OOAcademyनं अंगणवाडी सुपरवायझर बनण्यासाठी 2 बॅचेस या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत, ज्याचे एक रेग्युलर बॅच आहे आणि एक आहे special mentorship batch. Special mentorship बॅचमध्ये personal guidance, तुमचं सिलेक्शनची गॅरंटीसारख्या गोष्टी त्या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तुमचं A to Z गोष्टी त्या ठिकाणी तुमचं केल्या जाणार आहे की ज्या या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगणं पॉसिबल नाही. तुम्ही पर्सनली त्या ठिकाणी ज्यांना 5 वर्षाची गोष्ट 3 वर्षात मिळवायची आहे, ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये ही पोस्ट मिळवायची आहे, ज्यांची चांगली अभ्यास करण्याची, खडतर अभ्यास करण्याची तयारी आहे, अशांसाठी या ठिकाणी ह्या मेंटरशिप बॅचेस आहेत. वाटलंच तर बाकीच्यांचं या ठिकाणी रेग्युलर बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. ज्यांचा अभ्यास झाला असेल त्यांच्यासाठी सुद्धा रिव्हिजनसाठी आवश्यक आहे आणि ज्यांनी अजून सुरुवात केली नाही ते सुद्धा या ठिकाणी रेग्युलर बॅचेस जॉईन करून हे करू शकता. बाकी सर्व विषयाच्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल केलेल्या आहेत. तर आपण एक एक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पाहूया. तत्पूर्वी या ठिकाणी पहिला प्रश्न आहे की रिस्पॉन्स शीट कधी मिळणार. काय आहे पहिला प्रश्न आहे की रिस्पॉन्स शीट कधी मिळणार. तर लक्षात ठेवा, जी रिस्पॉन्स शीट आहे रिस्पॉन्स शीट आहे, ही रिस्पॉन्स शीट जोपर्यंत निवडणूकचा निकाल होत नाही, जोपर्यंत निवडणूकचा निकाल होत नाही तोपर्यंत सरकारी अधिकारी आणि सरकारी कर्मचारी हे खूप सारे बिझी आहेत. काय आहेत? खूप सारे बिझी आहेत. त्यामुळे आपला रिस्पॉन्स शीट जो आहे मिनिमम 10 जूनच्या नंतर, किती 10 जूनच्या नंतर या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे कोणीही रिस्पॉन्स शीट कधी मिळेल याचं अजिबात चर्चा करायची नाही. आता मला सांगा, रिस्पॉन्स शीटच मिळणार नाही तर तुमचा निकाल लागेल का? नाही. तसेही निवडणूकच्या काळामध्ये आचारसंहितेमध्ये निकाल लागत नसतो. निवडणूकच्या काळामध्ये आचारसंहितेमध्ये निकाल लागत नसतो. त्यामुळे तुमचा जो निकाल आहे जर लागला तर या ठिकाणी 20 जूनपर्यंत तुमचा निकाल लागणार. निकाल म्हणजे तुमचं सिलेक्शन लिस्ट लागणार नाही, तुमचं फक्त तुमचं मेरिट लिस्ट वगैरे त्या ठिकाणी साधारणतः एक जनरल मेरिट लिस्ट लागेल की तुम्ही नेमकं कुठल्या कॅटेगरीत कोणत्या नंबरवर आहे. तर साधारणतः जून महिन्यामध्ये या ठिकाणी निकाल लागण्याची शक्यता आहे. आणि तुमचं जे जॉईनिंग आहे ते जुलै महिन्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होण्याची शक्यता आहे. किती? जुलै महिन्यामध्ये. तोपर्यंत या ठिकाणी जून महिना असाच या ठिकाणी निघून जाणार आहे. आता नंबर 2 प्रश्न आहे की पेसाची परीक्षा कधी होणार? ज्यांचे पेपर बाकी आहेत त्या पेसाची परीक्षा कधी होणार? तर सांगितल्याप्रमाणे पेसाचे जे केस आहे ते कोर्टामध्ये पेंडिंग आहे आणि कोर्टातली पेंडिंग केस जोपर्यंत या ठिकाणी निवडणुका होत नाही, आचारसंहिता संपत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी काहीही होणार नाही. त्यामुळे पेसाच्या ज्या परीक्षा आहेत ह्या कमीत कमी 20 जूनच्या पुढे होतील. किती जूनच्या पुढे? 20 जूनच्या पुढे होतील. त्यामुळे तुमच्याकडे आता फक्त हा आज 20 एप्रिल आहे, 20 मे आणि 20 जून म्हणजे फक्त तुमच्याकडे जेमतेम 2 ते 3 महिने शेवटचे आहेत. आतापर्यंत तुम्ही 2 वर्ष झाले अभ्यास केला असेल तो विषय सध्या बाजूला ठेवा. काय ठेवा? तो विषय सध्या बाजूला ठेवा. पण मात्र आता तुमच्याकडे फक्त 60 दिवस बाकी आहेत आणि ज्यांनी अजून अभ्यास केला नसेल किंवा काही जणांनी अभ्यास थांबवला असेल तर त्यांनी आता अभ्यास करायला सुरुवात करा, कारण की रिव्हिजनसाठी मिनिमम 2 ते 3 महिने आरामशीर पाहिजेत. बाकी तुमच्या नोट्स तुम्ही वाचा, नोट्स वाचायला नसतील तर काही टेन्शन नाही. डबल अकॅडमीने बॅचेस सुरू केलेले आहेत, ते रेग्युलर बॅचेस तुम्ही जॉईन करून तुम्ही त्यामध्ये सुद्धा काय तुमचं यश मिळवू शकता. आता पुढचा प्रश्न आहे, 520 पदांची जाहिरात कधी येणार? तर तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, या ठिकाणी 520 पदांची जी जाहिरात आहे ती येण्यासाठी निवडणूकची आचारसंहिता असते. निवडणूकच्या आचारसंहितेमध्ये कोणतीही जाहिरात येत नाही, लक्षात ठेवा. निवडणूकच्या आचारसंहितेमध्ये कोणतीही जाहिरात या ठिकाणी येत नाही. त्यामुळे ही जाहिरात तुमची जुलै महिन्याच्या आसपास, किती जून महिन्याच्या शेवटी शेवटी न येता मी तुम्हाला डायरेक्ट म्हणू शकतो की जुलै महिन्याच्या आसपास या ठिकाणी येऊ शकते. आता तुमचा नेहमी तुम्ही तुमचे शब्द बदलता नाही, जसं वातावरण असेल, जसं काय म्हणतात त्याला कंडिशन असेल त्याच्यानुसार आपल्याला सांगावं लागतं. तर या ठिकाणी तुमची जी परीक्षा जाहिरात आहे ती जुलै महिन्याच्या आसपास होईल, कारण की तोपर्यंत या ठिकाणी आपले जे कार्यक्रम आहेत इतर निवडणूकच्या संबंधित ते त्या ठिकाणी पार पडतील आणि जुलैच्या आसपास या ठिकाणी आपली जाहिरात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्यांनी हां, आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की जुन्या लोकांना परत फॉर्म भरायचा आहे का? हो, तर नवीन जाहिरातसाठी नवीन फॉर्म भरायचे आहेत, कारण की कदाचित नंदुरबार जिल्ह्यामध्ये SCच्या जागा नसतील तर नवीन जाहिरातनुसार SCच्या जागा तिथं आता येतील. कदाचित एखादा अकोला जिल्ह्यामध्ये STची जागा नसेल तर मग तिथं आता नवीन जाहिरातनुसार त्या ठिकाणी STची जागा येईल. तर अगोदर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नसल्यामुळे त्या ठिकाणी नवीन जाहिरात येणार आहे आणि नवीन लोकांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. आणि हे मी सांगत नाही, तर हा त्यांचा GR सांगतो की 50% जागा ह्या सरळ सेवेसाठी येत असतात, 50% जागा ह्या अंतर्गतसाठी येत असतात. त्यामुळे ज्यांनी अजून तयारी केली नसेल, ज्यांचा मागच्या वेळेसचा पेपर कठीण गेला असेल, कदाचित ज्यांना मागचा पेपर द्यायला चान्स मिळाला नसेल, बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम झाले होते, तर अशा सर्वांना ही सुवर्ण संधी आहे. येणाऱ्या जुलै महिन्यातली जाहिरात कधी? जुलै महिन्यात जाहिरात येईल आणि ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये तुमची परीक्षा होऊ शकते. TETची सुद्धा परीक्षा त्याच महिन्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे तुम्ही आजपासून चांगला अभ्यास करायला काय करायची आहे, सुरुवात करायची आहे. बाकी या ठिकाणी बरेचसे प्रश्न तुमचे संपलेले आहेत, सगळ्यांनी कागदपत्र काढून घ्या माझ्या हिशोबाने. आणि अजूनही ज्यांचा प्रश्न संपला नसेल त्यांनी डायरेक्ट माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरला काय करा, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8010457760. या व्हॉट्सअप नंबरला मला डायरेक्ट तुमचा प्रश्न मेसेज करा. आणि खरंच महिलांसाठी एक सुवर्ण संधी आहे, अंतर्गतसाठी सुद्धा आणि सरळ सेवेसाठी सुद्धा, की या ठिकाणी चांगली पोस्ट आहे. याच्यानंतर आता भविष्यात इतर जाहिराती ह्या खूप कमी येणार आहेत, त्यामुळे ही शेवटची संधी आहे. नंतर निवडणूक 2-3 वर्ष काही जाहिरात येणार नाही. त्यामुळे जेवढाही काही अभ्यास करायचा आहे, जेवढ्या बॅचेस लावायच्या, जेवढे कोर्सेस जॉईन करायचे, जेवढे पुस्तक आणायचे आहेत ते भविष्यात तुम्हाला आणायचे नाहीत, आताच आणायचे आहेत आणि आताच अभ्यास करायचा आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की कळली असेल. शेवटी या ठिकाणी आनंदाचे दिवस हे येतच असतात, त्यामुळे आता आनंदाच्या दिवसाची वेळ होणार आहे. त्यामुळे चांगला अभ्यासाला सुरुवात करा. डिमोटिवेट होऊन दुसऱ्याचं ऐकून अभ्यास थांबवू नका. जो थांबला तो संपला. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि काही प्रश्न असेल तर मला व्हॉट्सअप करा. काय करा, मला व्हॉट्सअप करा. हा सरळ सेवेचा सिलेबस आहे. माझा नंबर आहे 8010457760. ज्यांना बॅचेस जॉईन करायचे असतील त्यांनी या नंबरला फोनपे केलं तरी चालेल आणि दुसऱ्या नंबरवरून सुद्धा तुम्ही बॅचेसला पेमेंट पाठवू शकता. तशी सुविधा दिलेली आहे. बॅचेसमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत, तुमच्या टाईमनुसार लेक्चर आहेत. सकाळी असते आणि संध्याकाळी 6च्या नंतर असतात. म्हणजे दिवसभर तुम्हाला काही तुमचं कामं तुम्ही करू शकता, बिना कामं करताना सुद्धा, म्हणजे तुमचे कामं करून सुद्धा तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. नमस्ते.